तर ती गुड न्यूज म्हणजे, नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ अमेरिकेचा. खूप दिवस झाले आपण भेटलेलो नाही आहोत आणि मी तुम्हाला कम्युनिटी टॅबवर एक पोस्ट करून सांगितलं होतं की एका अतिशय महत्त्वाच्या गोष्टीमध्ये मी बिझी आहे. आयुष्यात एक खूप मोठी ग-, गोष्ट घडलेली आहे आणि त्याच्यावर तुम्ही बरेच तर्कवितर्क <laughs> लावले होते की बिल्लूला भाऊ, भाऊ किंवा बहीण येणार आहे की काय वगैरे. तर असं अजिबातच काही नाही आहे. गुड न्यूज तर आहे, पण ती, ती गुड न्यूज नाही आहे. तर, अ, तुमच्याशी ती गुड न्यूज, अ, शेअर करायचीच होती आणि त्याच्याबरोबर अजून काही गोष्टी इथल्या दाखवायच्या होत्या, त्यासाठी आज, अ, थोडासा वेळ मिळालेला आहे. वेळ मिळालेला आहे म्हणण्यापेक्षा वेळ काढलेला आहे आणि तुम्हाला, अ, हे सगळं तुमच्याशी शेअर करता यावं यासाठी मी आज, अ, दुपारी थोडासा वेळ निवांत बसलेली आहे. तर ती गुड न्यूज म्हणजे आम्ही अमेरिकेमध्ये नवीन घर घेतलेलं आहे. ही ती गुड न्यूज आहे. बरेच दिवस झाले, अ, आम्ही या सगळ्या प्रोसेसमध्ये होतो, घरं बघणं आणि मग त्याच्यासाठी, अ, खूप खूप काही काही आता घर घ्यायचं म्हणजे आपल्याकडे जशा प्रोसेस असतात तशाच बऱ्याच, अ, लेंदी प्रोसेसेस इथंसुद्धा असतात. तर त्या सगळ्या प्रोसेसमध्ये आम्ही अडकलो होतो, त्यात बिझी होतो, त्यामुळं मला म्हणावं तसं आपल्या व्हिडिओजसाठी वेळ देता येत नव्हता. पण आता आम्ही नवीन घरामध्ये शिफ्ट झालेलो आहोत. नवीन घरसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, पण जस्ट दोन दिवस झालेत आम्ही इथे आलेलो आहोत, त्यामुळं घर अजून लावलेलं तर नाहीच आहे, पण सगळं सामान किंवा नवीन नवीन गोष्टींची खरेदी हे सगळं बाकी आहे. हळूहळू त्या एक एक गोष्टी आम्ही आता सुरुवात त्या गोष्टींना केलेली आहे. घर जेव्हा पूर्ण लावून होईल तेव्हा मी तो एक छान व्हिडिओ, होम टूरचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेनच. पण तोपर्यंत आम्ही आधीच्या घरातून इकडे सामान कसं शिफ्ट केलं किंवा, अ, इथं सामान शिफ्ट करायचं असेल तर काय काय गोष्टी करायला लागतात याच्यासुद्धा मी छोट्या छोट्या क्लिप्स घेऊन ठेवल्या होत्या ज्या तुमच्याशी शेअर करता येतील. तर या आजच्या व्हिडिओतून मी तुमच्याशी शेअर करणार आहोत की तिकडून इकडे आम्ही कसे काय शिफ्ट झालो. आम्ही राज्य बदललेलं नाही आहे, त्याच राज्यात आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी नवीन घराची एक झलकसुद्धा दाखवेन, <laughs> कारण, अ, मला माहिती आहे की तुम्हाला तुमची उत्सुकता तर शिगेला पोहोचलेली असणार आहे, त्यामुळं सगळं घर नाही दाखवता येणार, पण एक छोटीशी झलक तुम्हाला नक्की दाखवायची आहे मला, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
हे घर तुम्हाला कदाचित आठवत असेल, पहिल्या होम टूरमध्ये तुम्हाला याची डिटेल होम टूर मी दिली होती. आणि ह्या घरात आमच्या आयुष्यातल्या इतक्या महत्त्वाच्या गोष्टी घडल्या आहेत. आपल्या अ अमेरिकेचा जन्मसुद्धा या घरात झालेला आहे. हे चॅनल ग्रो झालं याच घरात असताना, याच घरात अभिने जॉब स्विच केला. अशा खूप महत्त्वाच्या गोष्टी या घरात घडलेल्या आहेत. त्यामुळे आमच्यासाठी खूप लकी ठरलं होतं हे घर. आणि आता हे घर सोडून जायचं या कल्पनेनंच खरं तर खूप वाईट वाटत होतं. पण काही गोष्टी अटळ असतात आणि त्या करायला लागतात. तर तशीच ही एक गोष्ट मी जवळजवळ महिनाभर आधीपासून तयारीला लागले होते, कारण इथं मदतीला फार कुणी असत नाहीत. मित्रमंडळी असतील ती शिफ्टिंगच्या वेळी तर त्यांनी मदत केलीच, पण बारीक सारीक गोष्टी घरातल्या काय आवरायच्या, काय ठेवायच्या, काय नवीन घरात न्यायच्या, काय नाही न्यायच्या, ज्या चांगल्या कंडिशनमध्ये आहेत त्या इतरांना देऊन टाकायच्या, या सगळ्या गोष्टींचं नियोजन केल्यामुळं हे घर आवरणं आणि दुसरं दुसऱ्या घरी शिफ्ट होणं हे थोडंसं शक्य झालं. तर असे बॉक्सेस आम्ही आणले होते, मूविंग बॉक्सेस, शिवाय कंटेनर्स आणले होते जे महत्त्वाच्या समजा क्रोकरीसारख्या गोष्टी असतात ज्या की शिफ्ट करताना फुटण्याची शक्यता असते, तर अशा नाजूक गोष्टींसाठी आम्ही हे सुद्धा कंटेनर्ससुद्धा आणले होते, ज्यामुळं त्या गोष्टी आम्हाला सुरक्षित या घरातून त्या घरात नेणं शक्य होईल. आणि तुम्हाला सांगितलं तसं खूप आधीपासून मी तयारीला लागले होते. या अशा प्रकारच्या चार बॅग्स घेऊन फक्त आम्ही आलो होतो भारतातून, आणि आता त्याचं हे एवढा सगळा पसारा झालेला बघून असं वाटत होतं, अरे च्या, आपण चार बॅग बॅग घेऊन आलो आणि आता हा केवढा पसारा. आणि आम्ही एक मोठा ट्रक किंवा यू हॉलसारखं असं एखादी सर्व्हिस घेण्यापेक्षा असं ठरवलं की आपल्या कारमधून जेवढ्या बॅग्स जात आहेत तेवढ्या न्यायच्या, कारण आम्ही आत्ता राहतोय ते घर आणि हे आधीचं घर यामध्ये फार अंतर नाही आहे, बऱ्यापैकी हे जवळ आहे. त्यामुळं बॅगमधून पसारा नेणं शक्य होतं आणि छोटा बिल्लूसुद्धा त्यासाठी आम्हाला खूप मदत करत होता. त्याच्या छोट्या छोट्या हातांनी जेवढं सामान उचलता येईल तेवढं तो उचलत होता. नवीन घर ताब्यात मिळाल्या मिळाल्या आम्ही या गोष्टींना सुरुवात केली होती. आवीचं ऑफिस झाल्यावर जेवढा केवढा वेळ आम्हाला मिळेल तेवढ्या वेळात जेवढं सामान पोहोचवता येईल तेवढं आम्ही रोज पोहोचवत होतो. त्यामुळं मोठा ट्रक करण्याची गरज पडली नाही आणि ज्या मोठ्या गोष्टी असतात ज्या कारमधून जाणार नाहीत त्याच्यासाठी तर ट्रक करावा लागणारच होता. पण तो जो मेन दिवस आम्ही ठरवला होता की या दिवशी सगळंच्या सगळं शिफ्टिंग करायचं, त्या दिवशी आम्ही तो ट्रक केला. अशा प्रकारचा एक हँड ट्रक आमच्या मित्रानं आम्हाला दिला होता आणि यातूनसुद्धा एकमेकांवर कंटेनर्स ठेवून किंवा एकमेकांवर बॉक्स ठेवून आम्हाला सामान सहज मूव्ह करता येणं शक्य झालं. तर या हँड ट्रकची सगळ्यात जास्त मदत झाली ती म्हणजे जड सामान एका वेळी वाहून नेण्यासाठी. आणि या मित्रांच्या कारसुद्धा होत्या, त्यांच्या कारमधूनसुद्धा मी बरंचसंच सामान शिफ्ट केलं. मी सांगितलं तसं या बिन्समध्ये माझ्या सगळ्या किचनमधल्या बरण्या दिसत असतील तुम्हाला, काचेच्या गोष्टी या सहज नेता आल्या. हा ट्रक आम्हाला शेवटी रेंट करावा लागला तो बेडसाठी किंवा बेड फ्रेम या मोठ्या गोष्टी या ट्रकमधूनच आणाव्या लागल्या. आमच्या बाईक्स होत्या त्यासुद्धा आम्ही यातूनच आणल्या. तर इथं ट्रक रेंट करताना तुम्हाला ड्रायव्हर मिळत नाही, ड्राय तुम्हाला तो स्वतः ड्राईव्ह करायला लागतो. ऑफकोर्स हा ट्रक अविनी ड्राईव्ह केला आणि त्यामुळं आम्हाला ड्रायव्हरशिवायसुद्धा या ट्रकमधून बऱ्याचशा गोष्टी फक्त मित्रांच्या मदतीनं मोठ्या गोष्टी या घरातून त्या घरात नेणं शक्य झालं. तर एकोणीस डॉलर पहिल्या पंच्याहत्तर मिनिटांसाठी असा हा याचा रेंट होता. The home depot नावाचं शॉप आहे, तिथून आम्ही हा रेंट केला होता आणि अविनी तो चालवला होता. बिल्वाचा स्ट्रोलर, अवीची बाईक, बिल्वाचा टीपी, हे एक शेल्फ, बेड, बेड फ्रेम या मोठ्या गोष्टी या ट्रकमधून सहज आल्या. नवीन घरात आल्या आल्या सामान काढत असतानाच मिळालेलं हे पहिलं सरप्राईज. आमचे शेजारी आले, त्यांच्या फॅमिलीसहित आले, त्यांची तीन मुलं, दोन कुत्रे, दोन मांजर या सगळ्यांची त्यांनी ओळख करून दिली आणि सांगितलं कुठलीही मदत लागली तर केव्हाही करू. अशा प्रकारचा स्टिकर लावून हे एक छान गिफ्ट त्यांनी आम्हाला दिलं. हे खूपच अनएक्सपेक्टेड होतं, म्हणजे नवीन ठिकाणी असे शेजारी येऊन तुम्हाला welcome करतात, ही खूप मोठी गोष्ट होती आमच्यासाठी. नवीन घर म्हटलं की खरेदी आलीच, तर आम्ही खरेदीला सुद्धा आत्ता आत्ता सुरुवात केलेली आहे आणि या नवीन घराच्या खरेदीसाठी आम्ही कुठल्या कुठल्या स्टोअरमध्ये जातोय, काय काय करतोय त्याच्यासुद्धा एक दोन क्लिप्स मी काढून ठेवलेल्या होत्या, तर त्या आता मी तुम्हाला दाखवते. सुरुवातीला घरात लागणाऱ्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या आम्ही घेतोय. तर काही ग्रोसरीच्या गोष्टी घ्यायच्या राहिल्या होत्या, घर सोडायचं म्हणून फार कधी खरेदी केली नव्हती, तर त्या सगळ्या गोष्टी घ्यायला आम्ही कॉस्कोमध्ये आलो आणि नंतर आम्ही गेलो आयकियामध्ये. आयकियामध्ये फर्निचर, होम डेकॉर हे सगळं छान मिळतं, त्यामुळं इथं फक्त विंडो शॉपिंग केली आम्ही, विशेष असं काही घेतलं नाही, फक्त बघून ठेवलं की आपल्याला कशा प्रकारच्या वस्तू, कशा प्रकारचं फर्निचर घ्यायचं आहे ते इथं पाहायला मिळालं. आणि हे आहे आमच्या स्वप्नातलं घर, जिथं आम्ही आत्ताच राहायला आलेलो आहोत, घर समजून घेत आहोत. माझ्या तरी हे स्वप्नातलं घर होतं आणि जसं हवं होतं तसं घर आम्हाला मिळालेलं आहे. तुम्हाला आवडलं का हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. कालच्या संधीप्रकाशात टिपलेला नवीन घराच्या परसबागेचा हा फोटो. अमेरिकेत घरांचे सुद्धा खूप प्रकार असतात आणि त्यातलं आपल्याला कुठलं घर घ्यायचं आहे ते गरजेनुसार ठरवायचं आणि त्यानुसार घरांचा शोध घ्यायचा, अशी एक प्रोसेस असते. तर घर कसं घ्यायचं इथं याचा तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल किंवा ते बघायचं असेल की आम्ही हे घर कसं घेतलं, तर ते ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे मला तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करता येईल. घर ही नेहमीच आपल्या जिव्हाळ्याची गोष्ट असते. जुनं घर सोडताना खूप वाईट वाटतं आणि ते ऑब्वियस आहे, आम्हाला सुद्धा थोडंसं वाईट वाटलं, पण नवीन घर आपलंसं करणंसुद्धा, त्याला जिवंत करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. त्यासाठी वेळ घ्यावा लागतो आणि तो वेळ सध्या आम्ही घेतोय, नवीन घर एन्जॉय करतोय, बिल्वसुद्धा इथं हळूहळू रुळतोय. तर तो वेळ थोडासा घेईपर्यंत आपले व्हिडिओज थोडे स्लो येतील, पण जेव्हा केव्हा येतील तेव्हा मी तुम्हाला सांगत राहीन, कम्युनिटी टॅबवर त्याची अपडेट देत राहीन.
थोडी निवांत झाले की लिहायला पुन्हा सुरुवात करेन. त्यामुळे रुटीन सेट व्हायला थोडासा वेळ लागेल, पण ते होईल सगळं हळूहळू. घर घेणं ही आमच्यासाठी खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आमच्या दोघांचंही इथलं हे पहिलं घर आहे, स्वतःचं असं पहिलं घर आहे. त्यामुळं खूप म्हणजे खूप खुश आहोत आम्ही. भेटत राहू मग अशाच छोट्या छोट्या व्हिडिओजसहित. बाय.